नगर परिषद परतूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस उत्तम दर्जा, आकर्षक design, fast service, sticker printing, banner printing, bill A four colour pamphlet, आकर्षक प्रचार रथ, पोलचीट, नगर परिषद कलर यादी अर्जंट प्रिंट करून मिळेल. सर्व प्रकारचे प्रचार साहित्य मिळेल. गुरु ग्राफिक्स, मोबाईल नंबर नऊ एक एक दोन एक पाच चार सात सात सात. पत्ता लोणीकर यांच्या निवासस्थान मार्गाकडे, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, परतूर.
आज परतूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाची पत्रकार परिषद बोलवली होती. या बैठकीस वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उबाठा गटातर्फे आम्ही ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. यात नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून सो माधवीताई पवार या मशालकडून हे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, हे असं आम्ही आज जाहीर करत आहोत.
परतूर नगरपालिकेच्या होणाऱ्या या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आघाडी त्या ठिकाणी झालेली आहे. या आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष महेश भैया नळगे यांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष महेश भैया नळगे, माधवराव मामा कदम, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रवी भदरगे, शहराध्यक्ष भ राहुल नाटकर, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ही उद्याची जी काही निवडणूक आहे, शहराच्या ज्या अनेक समस्या आहेत त्या समस्या निर्माण होण्याला जे जिम्मेदार लोक आहेत, ज्यांनी आजपर्यंत एकमेकावर चिखलफेक केली, एकमेकांना विरोध केला, आम्ही एकमेकांचे कसे विरोधक आहोत हेच आतापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला. एकानं दुसऱ्याच्या कमतरता आणि दुसऱ्यानं पहिल्याच्या कमतरता दाखवण्यात त्यांचे पस्तीस वर्ष त्या ठिकाणी गेले आणि जनतेच्या डोळ्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी धूळ फेकली.
या दोनही सत्तेतल्या मातब्बरांनी भीतीपोटी आज एकत्र येऊन या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. स्वतःला प्रस्थापित म्हणवणाऱ्यांना ही वेळ का आली? जनतेला पस्तीस वर्ष त्या ठिकाणी वेठीला धरून या शहराची अत्यंत वाईट अवस्था ज्या लोकांनी केली त्यांच्यासमोर कुठलाही विकासाचा किंवा जनतेकडं जाण्यासारखा मुद्दा नसल्याकारणानं नाईलाजानं धनशक्तीच्या जोरावर हे लोक या निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहेत. ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना सर्वसामान्य जमिनीवरच्या कार्यकर्त्यांना उमेदवार करून जे तरुण रोज सर्वसामान्यांच्या सर्वसामान्य प्रश्नाशी किंवा लोकांच्या समस्ये समस्येसोबत आहेत, छोट्या मोठ्या कामाच्या माध्यमातून जनतेला सहकार्य करण्याचा प्रयत्न करत आहेत, असे सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आम्ही दोनही पक्षांच्या माध्यमातून घेऊन या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. निश्चितपणानं समोरचे लोक प्रत्येक गोष्टीचा वापर करणार आहेत, येन केन प्रकारेनं त्यांना ही सत्ता हस्तगत करायची. त्याच्यामध्ये चांगल्या आणि वाईट दोन्ही मार्गाचा अवलंब हे लोक करू शकतात. प्रचंड धनशपथ धनशक्तीचा वापर या निवडणुकीत त्यांच्याकडून त्या ठिकाणी होऊ शकतो आणि म्हणून जनतेला या दोन लोकांच्या विरोधात कोणीतरी पर्याय म्हणून त्या ठिकाणी पाहिजे होता. ती जी उणीव आहे, ती जी पोकळी आहे, ती पोकळी वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आघाडी त्या ठिकाणी भरून काढेल आणि पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं प्रचंड बहुमताने आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि बहुमतानं आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार त्या ठिकाणी यशस्वी होतील आणि पुढच्या पाच काळात या शहराला चांगलं प्रशासन देण्याचं, चांगल्या मूलभूत गरजा पुरवण्याचं काम आमची ही आघाडी करेल. या आघाडीची घोषणा करण्याच्या दृष्टीनं आजची ही पत्रकार परिषदेचं आयोजन आहे. धन्यवाद.
अ, सर, महा महाविकास आघाडी त्यांची पत्रकार परिषदमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ते आमचं बोलणं चालू आहे.
आमची चर्चा झालेली आहे. बोलणं चालू हे कधी असायला पाहिजे? उमेदवाऱ्या जाहीर होण्याच्या अगोदर. उमेदवाऱ्या एकीकडे जाहीर झाल्याच्या नंतर बोलणे कोणत्या प्लॅटफॉर्मवर होऊ शकते हे तुम्ही सांगा. याचं उत्तर त्यांच्याकडून घ्या. त्यांच्यासोबत आमची मनातून आजही इच्छा आहे, परंतु बो कथनी आणि करणीमध्ये फरक काही कामाचा नाही. उमेद झाल्याच्या नंतर बोलणी कोणती होणार आम्हाला सांगा ना तुम्ही.
तुम्ही सांगा, या प्रश्नाचं उत्तर सर्वसामान्य माणूससुद्धा देऊ शकतो की एकीकडे तुम्ही उमेदवार जाहीर करणार. आम्ही काल पत्रकार परिषद जी बोलवली होती ती पत्रकार परिषद थांबवण्याचा उद्देश तुमच्या सर्वांच्या लक्षातही आला असेल. आमची प्रांजळ इच्छा होती की या धनशक्तीच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक लढली पाहिजे, ही आमची प्रांजळ भूमिका होती. त्यासाठी आम्ही शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येकाची वाट पाहिली. पत्रकार परिषदेत आज आम्हाला नाईलाजानं सर्व उमेदवाराची घोषणा करावी लागली. उमेदवाराची घोषणा पहिले कोणी केली याच्यावरून तुम्ही समजून घ्या.
उमेदवाराची घोषणा केल्यानंतर चर्चा राहिलीच नाही.
आमची कालही इच्छा होती की त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून समर्थ पर्याय त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. आजही आमची ती इच्छा आहे आणि उद्याही ती राहील.